नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की पोलीस भरतीसाठी आवश्यक असणारे जे काही डॉक्युमेंट्स आहेत, कागदपत्र आहेत, ती नेमकी कोणती आहेत आणि कोणतं आवश्यक हे ला लागणारे हे कागदपत्र आहेत. तर सगळी जी काही इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर सगळ्यात आधी लक्षात घ्यायचं की या पोलीस भरतीसाठी आपल्याला दहावी किंवा बारावी किंवा पदवी मार्कशीट जे आहे ते आवश्यक आहे. दहावीचं मार्कशीट किंवा बारावीचं मार्कशीट किंवा पदवी जर तुमची झाली असेल तर पदवीचं मार्कशीट लक्षात ठेवा. त्याचबरोबर प्रमाणपत्र किंवा त्याला आपण बोर्ड सर्टिफिकेट असं त्या ठिकाणी म्हणतो, ते आवश्यक आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, त्याचबरोबर जर तुमच्याकडे जर शाळा सोडल्याचा म्हणजे एल सी नसेल, शाळा सोडल्याचा दाखला जर नसेल तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता, बोनाफाईड सर्टिफिकेट जे आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी वापरू शकता, ते सुद्धा तुम्हाला चालणार आहे. एकतर शाळा सोडल्याचा दाखला तर किंवा तुम्ही काय करू शकता, बोनाफाईड सर्टिफिकेट जे आहे ते त्या ठिकाणी वापरू शकता. जात प्रमाणपत्र तुम्हाला लक्षात ठेवायचं मित्रांनो, ठीक आहे. जात प्रमाणपत्र जर आपण बघितलं, ओपन प्रवर्गासाठी हे लागतं का? ओपन प्रवर्गासाठी हे लागत नाही, मात्र हे एकदाच काढावं लागतं आणि रिन्यू सुद्धा त्या ठिकाणी करावं लागत नाही. जात प्रमाणपत्र लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. त्यानंतर रहिवाशी प्रमाणपत्र, ज्याला आपण डोमासाईल म्हणतो, म्हणजे रहिवाशी दाखला जो आहे तो सुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. जर नसेल तर तो त्या ठिकाणी काढून घेणं अपेक्षित आहे, कारण की हे फॉर्म भरताना तुम्हाला आवश्यक असणार एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, हे लक्षात घ्या. आता हे रहिवाशी प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला रिन्यू वगैरे त्या ठिकाणी करायची काही गरज नाही, जे असेल काढलेलं तेच तुम्हाला त्या ठिकाणी इथं लागणार आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा, जे काही पासपोर्ट फोटो वगैरे असतील तुमच्याकडे, म्हणजे आधीचे वगैरे असतील, तर ते तुम्हाला आता काय करायचे आहेत, म्हणजे नवीन जे काही म्हणजे सध्याचे जे काही पासपोर्ट फोटो आहेत, कारण की आपल्या फेसमध्ये वगैरे त्या ठिकाणी बदल होतो. मग बरेच जण काय करतात, दहावीला काढलेला फोटो असेल किंवा आठवीला काढलेला फोटो असेल, असे फोटो तुम्ही जर वापरत असाल तर ते वापरू नका. सध्याचे जे काही फोटो आहेत तुमचे, म्हणजे या वर्षभरात काढलेला तरी चालेल, काही हरकत नाही, मात्र सध्याचा फोटो तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक असणार आहे, ठीक आहे. तुमची सही सुद्धा लक्षात ठेवा मित्रांनो. बऱ्याचदा काय होतं, आपण सही करत असताना वेगवेगळ्या सह्या त्या ठिकाणी करण्याची आपल्याला सवय असते, मात्र लक्षात ठेवा, ह्या परीक्षेचा फॉर्म भरत असताना जी काही तुम्ही सही अपलोड करताय तीच सही तुम्हाला लेखी परीक्षा असेल, ग्राउंड असेल, ह्या सगळ्या ठिकाणी तीच सही करावी लागणार आहे. सेम सही जी आहे, सहीचा पॅटर्न जो आहे तो सेम ठेवण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच जणांना सवय असते की आली मनात केली सही ती, असं असं करू नका, ठीक आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं, एन सी सी जर सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा इकडे महत्त्वाचं असणार आहे. पाच गुण तुम्हाला त्या ठिकाणी त्याचे मिळणार आहेत. तर एन सी सी सर्टिफिकेट असेल त्या विद्यार्थ्यांना सुद्धा याचा फायदा त्या ठिकाणी होताना दिसेल. होमगार्ड जर असतील तर ठराविक कालावधीत सेवा केलेल्या होमगार्डसाठी त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर ते प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. जे काही होमगार्ड सध्या आहेत त्यांच्याकडे ते प्रमाणपत्र सुद्धा असणं अपेक्षित आहे. जे काही प्रप प्रकल्पग्रस्त असतील, आता समजा धरण असेल किंवा जर आपण बघितलं भूकंप वगैरे असेल, याने ज्यांचं नुकसान झालंय अशांना सुद्धा एक वेगळं त्या ठिकाणी सवलत जी आहे ती या परीक्षांमध्ये मिळते आणि तशा पद्धतीचं प्रमाणपत्र जे आहे, डॉक्युमेंट जे आहे ते आपल्याकडे असणं गरजेचं आहे. शासकीय प्रकल्पामुळे जमीन तुमची गेली असेल, घर गेलं असेल किंवा जर आपण बघितलं तुम्ही ते गमावलेलं जे काही गमावलं असेल, घर, जमीन असेल वगैरे, शेती वगैरे ज्या काही बाबी असतील तर त्याचं जे काही प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा त्या ठिकाणी याच्यामध्ये तुम्हाला चांगले फायदे मिळून जातील. भूकंप झालेला असेल, तुमचं जर घर भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये होतं आणि त्या ठिकाणी भूकंप होऊन तुमच्या घराचं नुकसान झालेलं असेल, तुमच्या कुटुंबाचं काही त्या ठिकाणी नुकसान झालं असेल तर ते भूकंप भूकंप प्रवण ग्रस्त जे काही प्रमाणपत्र आहे ते इकडे त्याच्यातून सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी ते फायदेशीर असणार आहे. म्हणजे ज्यांच्याकडे आहेत त्यांना हे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला जाता त्यावेळेस तुम्हाला विचारलं जाईल भूकंपग्रस्त आहात का किंवा प्रकल्पग्रस्त आहात का, तर त्यावेळी जर तुम्ही येस निवडलं तर तिथं तुम्हाला हे डॉक्युमेंट सबमिट करावे लागतात. जर नो निवडलं तर तुम्हाला त्या ठिकाणी काही करण्याची गरज नाही, हा भाग आपल्याला कळून जातो. अंशकालीन पदवीधर असतील तर शासन खात्यात किमान तीन वर्ष विनामूल्य किंवा अल्प मानधनावर सेवा केलेल्या व्यक्तीला हे आरक्षण त्या ठिकाणी मिळतं आणि अंशकालीन पदवीधर असाल तर त्याचा फायदा सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये होताना दिसून येईल. तसं एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे खेळाडू असाल, तुम्ही खेळाचं प्रमाणपत्र जे आहे ते तुमच्याकडे असेल तर सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये चांगलं त्या ठिकाणी म्हणजे संधी जी आहे ते आपल्याला सांगता येते. मेरिट तुमचं त्या ठिकाणी कमी लागतं आणि अशा वेळी जर तुमच्याकडे खेळाचं प्रमाणपत्र असेल तर ते सुद्धा इथं सबमिट करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील यशस्वी जे काही खेळाडू असतील त्यांना काय करता येईल तर या ठिकाणी फॉर्म भरत असताना किंवा या पोलीस भरतीमध्ये त्याचा फायदा तुम्हाला होताना त्या ठिकाणी दिसून येईल. आणि मग हे विभागीय उपसंचालक यांच्याकडून त्याची पडताळणी करून घेणं त्या प्रमाणपत्राची आवश्यक आहे. ठीक आहे, जिल्हास्तरीय वगैरे असेल तर त्या ठिकाणी म्हणजे जे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स कुठले लागतील ते महत्त्वाचे. राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडू जर तुम्ही असाल, त्याचं प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला याचा फायदा त्या ठिकाणी नक्की होताना दिसेल. त्यानंतर बघा, नॉन क्रिमिलियरच्या बाबतीत जर आपण बघितलं तर बऱ्याच जणांना प्रश्न असतं रिन्यू करावं लागतं का, डेटची काय भानगड आहे, ह्या सगळ्या बाबी बघा. तर फक्त जर आपण बघितलं तर हे नॉन क्रिमिनल काही विशिष्ट प्रवर्गासाठी लागतं, त्याच्यामध्ये O B C, N T, S B C आणि एस सी बी सी यांच्यासाठी तुम्हाला हे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आवश्यक आहे आणि ते रिन्यू करावं लागतं. आणि डेट जी आहे त्यावरची व्हॅलिड आहे की नाही ते तपासून घ्या आणि जर व्हॅलिड नसेल तर ते रिन्यू करणं आवश्यक आहे, नाहीतर मग पुढे प्रॉब्लेम तुम्हाला होताना दिसून येतील. ठीक आहे, एस सी आणि एस टी उमेदवारांना नॉन क्रिमिनल लागत नाही, मात्र O B C, N T, S B C त्याचबरोबर एस सी बी सी या प्रवर्गातील उमेदवारांना नॉन क्रिमिनल जे आहे ते आवश्यक आहे, रिन्यू करावं लागतं. डेट व्हॅलिड आहे की नाही ते तुम्हाला काय करायचं आहे, तपासून घ्यायचं आहे, चेक करायचं आहे. रहिवासी प्रमाणपत्र पत्ता, ओळख वगैरे पुरावाच्या बाबतीत जर आपण बघितलं त्यासाठी काय महत्त्वाचं आहे, तुमच्याकडे आधार कार्ड असणं अपेक्षित आहे. आधार कार्ड जर नसेल तर मतदान कार्ड असणं अपेक्षित आहे. वोटर I D आपण ज्याला त्या ठिकाणी म्हणतो, रहिवासी दाखला ज्याला आपण डोमिसाईल असं त्या ठिकाणी म्हणतो, हे तुमचं ओळख पुरावा किंवा तुमचं रहिवासी पत्ता वगैरे यासाठी हे अपेक्षित आहेत, लक्षात ठेवा. आधार कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा रहिवासी दाखला वगैरे, ठीक आहे. ड्रायव्हिंग लायसन, पॅन कार्ड वगैरे ह्या सगळ्या बाबी हे डॉक्युमेंट आपल्याकडे महत्त्वाचे आहेत. हे काय तुम्हाला डायरेक्ट लागणार, मात्र मग पुढे जाऊन सुद्धा हे डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. त्याचबरोबर एम एस सी I टीचं जे काही डॉक्युमेंट आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. संगणक जे आहे त्याची परीक्षा सुद्धा तुम्ही उत्तीर्ण असणं अपेक्षित आहे, डॉक्युमेंट त्याचं सुद्धा तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे, तर ह्या ज्या काही सगळ्या माहिती होती कागदपत्रांबाबतची ती आपण त्या ठिकाणी बघ बघितलेली आहे. संबंधित जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याचा एक चार्ट आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता, ज्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार आहे. त्याचबरोबर आपण पोलीस भरतीसाठी एक विशेष बॅच, स्पेशल बॅच सुरू केलेली आहे, ज्याची फी असेल फक्त दोनशे नव्याण्णव आणि या दोनशे नव्याण्णव मध्ये तुमचा पोलीस भरतीचा संपूर्ण सिलेबस कव्हर केला जाणार आहे विथ डिटेलमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, तीन नोव्हेंबर तारीख लक्षात ठेवायचं, या तारखेपासून ॲडमिशनला सुरुवात होते, हा भाग लक्षात ठेवा. त्यानंतर ऑल इन वन नावाच्या बॅचेस सुद्धा आपल्याकडे आहेत, ज्या बॅचमध्ये तुम्हाला सरळ सेवेच्या सर्व परीक्षांसाठी एकच बॅच ही फायदेशीर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण बघूयात, बघा आपलं नोट्स पॅक सुद्धा आहे अभ्यास मित्रचं, सर्व विषयांच्या आपल्या रिव्हिजन नोट्स तुम्हाला त्या ठिकाणी नोट्स पॅकच्या माध्यमातून मिळून जाईल. त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला रिव्हिजन करता येईल, पी डी एफ स्वरूपामध्ये आहे, ज्याची तुम्हाला झेरॉक्स सुद्धा त्या ठिकाणी काढून घेता येणार आहे. ठीक आहे, अभ्यास मित्रचं आपलं टी म्हणजे ॲप्लिकेशन आहे, टेलिग्राम चॅनल आहे, इन्स्टाचं पेज आहे, या सर्वांच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहे, तिथून तुम्ही ते काय करू शकता, जॉईन करू शकता. ठीक आहे, तर थांबूयात मित्रांनो. तर असे जे काही इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. थांबूयात. Thank you so much.